नमस्कार मित्रांनो, तुला जपणार आहे या मालिकेच्या लेटेस्ट प्रोमोमध्ये आपण असं पाहणार आहोत की दादासाहेबांना मंजिरीबद्दल संशय येऊ लागतो. मीराला घरातून बाहेर काढण्यासाठी मंजिरी खूपच उत्सुक असते, पण पूर्वी ती मीराला आपली मुलगी मानून खूप महत्त्व देत होती. घरातील कुणालाच हे पटत नव्हते, कारण मीरा घरात मोलकरीण म्हणून आली होती. तरीही मंजिरीने मीराचे मन जिंकले होते आणि तिला आई आई साहेब म्हणण्याची परवानगीही दिली होती. आता अचानक असे काय झाले की मंजिरी मीराचा इतका द्वेष करू लागली आहे? दादासाहेबांना हे समजत नाही की मीरा विनाकारण मायावर आरोप करणार नाही, यामागे नक्कीच काहीतरी तथ्य आहे हे त्यांना जाणवते. त्यांना शिवरामने सांगितलेल्या दिव्य शक्ती असलेल्या व्यक्तीची आठवण होते. त्याने त्यांना काहीतरी सांगितले होते, पण ते त्यांना आठवत नाहीये. मला याचा अर्थ समजून घ्यायला हवा, कारण जर माझे लग्न झाले असते तर या सगळ्यांमध्ये मंजिरीचा हात नाही हे शक्यच नव्हते, असे दादासाहेबांना वाटते. मंजिरीची खूप इच्छा होती की अथर्वचे लग्न त्यांच्यासोबत व्हावे. शिवरामने दादासाहेबांना सांगितले होते की त्यांची दुसरी पत्नीच त्यांच्या कुटुंबाचा घात करेल. तेव्हा दादासाहेबांना मंजिरीने ठरवलेले माया आणि अथर्वचे लग्न नाकारायचे असते. मंजिरीच्या प्रत्येक निर्णयाला दादासाहेब नकार देत असतात आणि पुन्हा पुन्हा त्या गोष्टीचा विचार करत असतात. अजूनही मंजिरीचे हे वागणे त्यांना खटकत असते, कारण एवढं सगळं होऊनही मंजिरी मायाचा स्वीकार करत नाहीये, यामागे काय कारण आहे हे त्यांना शोधून काढायचे असते. मंजिरीने दादासाहेबांना वश केले होते. दादासाहेब तिच्या एकाही शब्दाला नकार देत नव्हते. शिवरामच्या लक्षात येते की दादासाहेब वशमध्ये आहेत आणि तो त्याचे वशीकरण काढून टाकतो. वशीकरण निघाल्याचे समजल्यावर मंजिरीला धक्का बसतो की दादासाहेब तिचे म्हणणे ऐकत नाहीत, हे कसे घडले? मला पुन्हा दादासाहेबांना माझ्या वशमध्ये आणावे लागेल, कारण माझे वशीकरण साधेसुधे नाही, हे कोणी काढले असेल असा विचार मंजिरी करते. ती दादासाहेबांना पुन्हा वशमध्ये आणण्याचा प्रयत्न करते, परंतु शिवरामच्या शक्तीमुळे ते पुन्हा वशमध्ये जात नाहीत. आता मंजिरी दादासाहेबांना मारण्याचा कट रचते. हा माणूस माझ्या मार्गात येतो आहे, त्यामुळे आधीच याचा काढा काटा काढायला पाहिजे असे मंजिरी ठरवते. मंजिरीला आपला हेतू लवकर साध्य करायचा असतो आणि त्याची योग्य वेळ जवळ आली आहे हे तिला कळते. मंजिरीला वाटते की वेदाचे मरण आवश्यक आहे आणि मंजिरीच्या मदतीने ती वेदाला जिवंत करते. वेदाला काहीही होत नाही, पण मंजिरी आता याचा वापर मायावर पलटवार करण्यासाठी करते.
मायाचा दृष्टिकोन चांगला असतो आणि महागौरीचा आशीर्वाद तिच्या पाठीशी असतो. मंजिरी म्हणते, हे बिस्किट मी खाल्ले, मला काही झाले नाही, त्यामुळे तू विनाकारण माझ्यावर आरोप केलेस आणि आता आम्ही तुझे आरोप सहन करणार नाही. हे घर तू सोडून जा. ठरवल्याप्रमाणे तू हे घर सोडून जावे लागेल. जर मला काही झाले असते तर मायाने नक्कीच घर सोडले असते. मंजिरी स्पष्टपणे मीराला हे घर सोडून जात आहेस असे म्हणते. दादासाहेब तिला समजावण्याचा प्रयत्न करतात, पण मंजिरी म्हणते, या घरामध्ये रोज हेच घडत आहे, हेच वाद आहेत आणि हे मला नको आहे. त्यामुळे आता खूप झाले, मीरा या घरामध्ये राहणार नाही. पण लगेच वेदा तिच्या खोलीत जाते, तिचे सामान भरते आणि ते सर्व घेऊन मीराला मिठी मारते. ती म्हणते, आई, जिथे तू असशील तिथे मी राहणार आहे, कारण मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही. या घरात जर तू नसशील तर मी सुद्धा राहणार नाही. वेदाने तिची छोटी बाहुली आणि तिच्या दोन पिशव्या घेऊन मीराकडे येते. आई, तू नाही तर मी पण या घरात राहणार नाही, असे ती तिच्या प्रेमळ गोड शब्दात मीराला बोलते. मीराला रडू येते की या निरागस मुलीची यात काय चूक आहे, पण तिला एवढा त्रास सहन करावा लागत आहे. आता मंजिरीला असे वाटते की वेदासाठी सर्वजण मीराला थांबवतील. तिच्याकडे पर्याय नसतो, कारण अथर्वसुद्धा वेदाशिवाय वेदाशिवाय राहू शकणार नाही आणि जर वेदा इथे नसेल तर मी वेदाला मारू शकणार नाही, तिचा वापर मी करून घेऊ शकणार नाही, हे मी काय करून ठेवले आहे असे मंजिरीला वाटते. पुन्हा एकदा मंजिरीच्या हातून चूक झाली आहे हे तिच्या लक्षात येते, कारण वेदाला मीरा हवीच आहे. जोपर्यंत मी वेदाला काही करत नाही तोपर्यंत मीरा या घरातून जाऊ शकत नाही आणि जर मीरा या घरातून गेली तर वेदासुद्धा या घरात नसणार. त्यामुळे आता मंजिरीची चांगलीच अडकते. दादासाहेब आणि अथर्वसुद्धा हे सर्व पाहत असतात. अनन्याला सुद्धा खूप वाईट वाटते की किती केविलवाण्या शब्दात वेदा मीराशी बोलत आहे. तिने तिच्या पिशव्या भरल्या आहेत आणि मला माझ्या आईसोबतच जायचे आहे असे वेदा म्हणत असते. मंजिरीला आता कळते की तिने टाकलेला डाव उलटा पडला आहे. त्यामुळे आता मंजिरीलाच वेदाला थांबवण्यासाठी मीराला थांबवावे लागते. पण मंजिरी म्हणते, हे सगळं मी वेदासाठी करते आहे, कारण वेदाला आम्ही दूर लोटू शकत नाही. वेदाशिवाय आमचे सुद्धा जीवन तितकेच व्यर्थ आहे. अंबिका गेल्यानंतर वेदाचाच आम्हाला आधार आहे आणि त्यामुळे वेदा इथे असणे आवश्यक आहे. त्यामुळे मंजिरी मोठ्याने मीराला तू थांब असे म्हणते. मार्जिरी प्रत्येक वेळी मंजिरीला समजावून सांगत असते, मंजिरी तू दुर्लक्ष करते आहेस, तुला मी हजार वेळेस एकच सांगते आहे की एक आत्मा आणि एक मनुष्य जेव्हा दोन्हीही या शक्तींना सावरण्याचा प्रयत्न करतील तेव्हा तू काहीच करू शकणार नाहीस. त्यामुळे या दोघींना तुला वेगळे करावे लागेल. पण अंबिका जरी मीरापासून वेगळी झाली असली तरीही ती सतत अवतीभोवतीच असते आणि तेव्हा अंबिकाचाच अगोदर हिशोब घ्यावा लागेल. अंबिकामुळेच हे सगळं घडत आहे हे मंजिरीच्या लक्षात येते. मंजिरी पुरती अडकलेली असते. ती ना मीराला घराबाहेर काढू शकते ना ती अंबिकाला कैद करू शकते. तो मांत्रिकही मेलेला आहे. त्यामुळे मंजिरीला तिचा मार्ग सापडत नाही. मार्जिरी, तूच मला मदत कर असे मंजिरी आता मार्जिरीकडेच भीक मागते. कारण या सगळ्यातून तूच मला सोडवू शकतेस. माझे कोणतेच काम व्यवस्थित होत नाही. मी केलेला विचारसुद्धा पूर्ण फळाला जात नाहीये. त्यामुळे तू मला यातून बाहेर काढशील असे मंजिरी मार्जिरीला विनवते. पण मार्जिरी मात्र मंजिरीवर चिडते. तुला दिलेल्या शक्तीचा तू व्यवस्थित वापर केला नाहीस आणि तू या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलेस. वेळोवेळी मी तुला भानावर आणले आहे, पण तू कशामध्ये अडकत आहेस हेच मला कळत नाही. पण अंबिका, मी आणि मीरावर सुद्धा महागौरीचा आशीर्वाद असतो. आणि आता हे सगळं झाल्यानंतर मीरा पुन्हा वेदासाठी घरातच असते. याचा त्रास मायाला होतो, तिचा संताप होत असतो. पण आता मंजिरी ही मायाची चांगलीच वाट लावणार आहे. कारण जर वेदाला काही झाले असते तर आतापर्यंत तिने घेतलेली पूर्ण मेहनत वाया गेली असती. वेदाला मारण्याचे विशिष्ट मुहूर्त असतात आणि आता फक्त एकच मुहूर्त शिल्लक राहिलेला असतो. वेदाला मारण्याचा बराच प्रयत्न मंजिरीने केलेला असतो, पण त्यासाठी तिने मुहूर्त शोधून काढलेला असतो. योग्य वेळ आणि योग्य विधी महत्त्वाचा असतो आणि त्यासाठी मंजिरीने एक काळ निवडलेला असतो आणि तेव्हाच वेदाला मारायचे असते असे मंजिरी म्हणते. पण आता मंजिरी ही मायाला समजावून सांगते, कारण मायाला अथर्व हवा असतो आणि त्यासाठी ती काहीही करायला तयार असते. त्यामुळे ती वेदाला त्रास देत असते. लवकरच आपल्याला समजणार आहे की मंजिरी तिचे पूर्ण डाव पलटणार आहे, कारण तिच्या लक्षात आले आहे की कितीही प्रयत्न केले तरी तिला जे हवे आहे ते मिळत नाहीये आणि त्यासाठी मार्जिरीची गरज तर आहेच, तसेच आपले डावसुद्धा बदलून टाकावे लागणार आहेत. जोपर्यंत अंबिका आहे, जोपर्यंत मीरा आहे, तोपर्यंत त्या वेदाला जपणार आहेत आणि हाच मालिकेचा उद्देश आहे. मंजिरी पुरती अडकलेली आहे आणि यासाठी ती अथर्व, माया आणि दादासाहेबांना जबाबदार धरत असते. दादासाहेबांना लवकरात लवकर बाजूला काढण्यासाठी मंजिरी आता नवीन खेळ खेळणार आहे. तर मित्रांनो, तुला जपणार आहे ही मालिका पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा.